नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. ही मालिका खूप कमी वेळेत जास्त लोकप्रिय झाली, कारण यामधील कलाकार एकापेक्षा एक आहेत. अभिनयाच्या जोरावर चाहत्यांनी मन जिंकली आहे. परंतु या मालिकेच्या चाहत्यासाठी खूपच वाईट बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. या मालिकेत आपल्याला आता आदित्यचा मृत्यू झालेला पाहायला मिळणार आहे. नुकतंच झी मराठीने या मालिकेचा प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये आदित्य ज्या ट्रेनमध्ये जाणार आहे त्या चेन्नईला जाणाऱ्या ट्रेनचा भीषण अपघात झाल्याचे दाखवण्यात आलं आहे. ज्यामध्ये आदित्य त्या ट्रेनच्या डब्यात बसलेला असतो. त्या डब्यातील सर्व व्यक्तींचे मृत्यू झालेले आहे. त्यामुळे त्या डब्यात आदित्य असल्यामुळे आदित्यचा सुद्धा या मालिकेत मृत्यू झाला आहे असा प्रोमो दाखवण्यात आला आहे. परंतु संपूर्ण माहिती मिळालेली नाही. तर पारू या मालिकेतील आदित्यचा मृत्यू होणार याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहन मिळेल. तोपर्यंत धन्यवाद.